मंडळी, मागच्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडाचं प्रकरण चांगलंच धगधगतंय. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी शिवभक्त गडप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. तेथील एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणग्रस्त वास्तू हटवण्याची भूमिका सगळ्या आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. दरम्यान ते प्रकरण हाताबाहेर गेल्यानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी त्याबद्दल आक्रमक भूमिका घेतली आणि त्यांनी चलो विशाळगडचा नारा देत ते आज शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन विशाळगडावर पोहोचले होते. पण ते सगळे शिवभक्त विशाळगडाच्या दिशेने जात असताना काही अज्ञातांनी स्थानिकांवर हल्ला केला, त्यांच्यावर दगडफेक केली, घरांची आणि वाहनांची देखील तोडफोड केली आणि त्या दगडफेकीमध्ये अनेक गावकरी जखमी झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान त्या अतिक्रमण हटाव मोहिमेला हे हिंसक वळण नेमकं कसं लागलं आणि विशाळगडावर सध्या काय परिस्थिती आहे त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार संभाजीराजे छत्रपतींनी चलो विशाळगडचा नारा दिल्यानंतर हजारो शिवभक्त आज विशाळगडाच्या पायथ्याला जमा झाले होते. हातात भगवे ध्वज आणि जय शिवाजी जय भवानीच्या जयघोष करत हजारो शिवभक्त विशाळगडच्या दिशेनं जात असतानाच काही अज्ञातांनी विशाळगडच्या पायथ्याला असणाऱ्या काही गावांमध्ये धुडगूस घातला. त्या जमावाने काही घरांना लक्ष्य करत घरं पेटवून दिली, तर काही घरातली संसार उपयोगी साहित्य रस्त्यावर काढून जाळून टाकली. त्याचसोबत विशाळगडाच्या रस्त्याला असणारी अनेक वाहनांचीही तोडफोड केली आणि ती वाहनं पेटवून देण्याचा प्रयत्न केला. पुढे त्या जमावानं अनेक घरांवर दगडफेक करत स्थानिक नागरिकांना मारहाण केली. त्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले असून त्यात अनेक गावकरी जखमी झालेत असं बोललं जात आहे. त्याच परिसरातील काही घरं पेटवून देत असताना या घरातले सिलेंडरचे स्फोट झाल्याच्या घटना घडल्या. दरम्यान जमावानं जोरदार हल्ला चढवल्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी देखील त्या जमावावर लाठीचार्ज करत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आज संभाजीराजे छत्रपती यांनी जोपर्यंत राज्य शासन या अतिक्रमणासंदर्भात ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणाहून हलणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला आहे. आता शासन या संदर्भात काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आता ही झाली आजची घटना, पण विशाळगडाचं नेमकं प्रकरण काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. मागे छत्रपती संभाजीराजे यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याचा मुद्दा मांडला होता. ते म्हणाले होते, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन पुढे जायला पाहिजे, ही आज वेळ आली आहे. विशाळगडाला खूप मोठा इतिहास आहे, त्यामुळे मी विशाळगडावर जाण्याचा निर्णय घेतला, कारण तिथं अतिक्रमण, पशुहत्या केली जाते हे ऐकून होतो. पण दीड वर्षांपूर्वी मी विशाळगडावर गेलो. गडावर गेल्यानंतर आणि सगळी दृश्य पाहिल्यावर मला खूप दुःख झालं. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याची मागणी करूनही जिल्हा प्रशासन व राज्य शासनानं अद्याप काहीही प्रतिसाद दिलेला नाही. त्या अतिक्रमणाबाबत एकही सुनावणी न घेणारे राज्य शासन दीड वर्ष झोपा काढत होते का, असा खडा सवाल माजी खासदार संभाजीराजे यांनी शनिवारच्या पत्रकार परिषदेत केला होता. विशाळगडावर एकशे अठ्ठावन्न बांधकामांचं अतिक्रमण आहे. यापैकी सहा जण न्यायालयात गेले आहेत. मग उर्वरित अतिक्रमण का हटवली जात नाहीत?
पुरातत्व विभागाची जागा असतानाही त्यांच्या परवानगीशिवाय संबंधित तहसीलदारांनी बांधकामाला परवानगी दिली आहे. विशाळगड हे काही लोकांसाठी हिल स्टेशन झालं आहे. काही जण बकरी कोंबडे कापतात, मद्यप्राशन केलं जातं, हे कसं काय खपवून घेतलं जातं, या सर्वांना कोणाचा वरदहस्त आहे असे सवाल त्यांनी केले. दीड वर्षापासून विशाळगडावरील अतिक्रमण काढा अशी मागणी शिवभक्त करत आहेत, पण जिल्हा प्रशासन व राज्य शासन त्याची दखल घेत नाही. या प्रकरणातून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मी करत नाही. येथे कोणत्याही एका समाजाचं अतिक्रमण नाही, तर सरसकट सर्व अतिक्रमण काढावं अशी भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान संभाजीराजे छत्रपती पुढे म्हणाले, मी त्यानंतर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जे अतिक्रमण झालंय ते हटवण्याची मागणी केली. अतिक्रमण दोन्ही बाजूने झालं आहे. आम्ही कुणाच्या धर्माच्या विरोधात नाही. शिवाजी महाराजांचा किल्ला असताना इथं मद्यपान केलं जातं, कत्तलखाना बंद व्हावा अशी आम्ही मागणी केली. महाशिवरात्रीच्या आधी सगळे अतिक्रमण काढू असं आश्वासन दिलं आणि काम चालू केलं, पण तातडीने त्याला कोर्टात जाऊन स्थगिती देण्यात आली. त्यामुळे अतिक्रमण काढणं बंद झालं. आता शिवभक्त प्रश्न विचारू लागले, राजे तुम्ही का भूमिका घेत नाही? मला आनंद आहे की पुन्हा ही चळवळ सुरू झाली आहे. कुणी अतिक्रमण केलं, कोणत्या गोष्टीचं अतिक्रमण केलं हे शासनाला माहिती आहे. त्यामुळे दीड वर्षांपूर्वी स्थगिती आल्यानंतर सरकारनं काय केलं याचं उत्तर सरकारला द्यावंच लागेल. आता गप्प बसून चालणार नाही, कुठेतरी भूमिका घेतलीच पाहिजे. विशाळगडावरील अतिक्रमण काढणं हेच मोठं संकट आहे. मी माझ्या सकट सर्व शिवभक्त विशाळगड इथं जाणार. आता शिवभक्तांना हे सरकार थांबवू शकत नाही. आम्हाला पोलिसांची भीती दाखवाल पण आम्ही घाबरणार नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्या गोष्टी सांगून केल्या नाही, पण आम्ही काही गनिमी कावा करणार नाही. मला इतकंच माहिती आहे की अन्यायाच्या विरोधात उभा राहायची भूमिका माझी आहे, असा इशारा त्यांनी दिला होता. दरम्यान माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या इशाऱ्यानंतर कोल्हापूरमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्ह्यात चौदा जुलै रोजी सकाळी सहा ते एकोणतीस जुलै रोजी रात्री बारा वाजेपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम सदतीस एकचा अ ते फ आणि कलम सदतीस तीन अन्वये बंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी जारी केलेले आहेत. पण असं असताना आजची दुर्घटना घडली. खरं तर मागं विशाळगडावरील कायदा सुव्यवस्था आणि विद्रुपीकरण रोखण्यासाठी पुरातत्व विभागानं एक आदेश जारी केला होता. त्या आदेशानुसार किल्ले विशाळगडावर पशु आणि पक्ष्यांची हत्या करून त्यांचं अन्न शिजवण्यास बंदी घालण्यात आली होती. किल्ले विशाळगडावर मोठ्या प्रमाणात पर्यटकांकडून, विशेषतः युवा वर्गाकडून दारू, तंबाखूजन्य पदार्थ, गांजा अशा गोष्टींची विक्री आणि सेवन केलं जात होतं. काही युवक गडावर हुल्लडबाजी देखील करीत असतात. या घटनांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता तसेच विशाळगडावर शिजवलं जाणारं मांस रोखण्यासाठी प्रतिबंध करण्याची मागणी कोल्हापुरात होत होती. दरम्यान आजच्या हिंसक प्रकारानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आयुष्यातील पहिला गुन्हा विशाळगडावर जात आहे म्हणून दाखल झाल्यास मला त्याचा अभिमान आहे असं त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे स्वराज्य संघटनेचे उपाध्यक्ष अंकुश कदम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या किल्ल्यांनी संकटात मदत केली तोच विशाळगड किल्ला आज संकटात आहे.
विशाळगडाचे अतिक्रमण मुक्त करणारच असं म्हटलंय. पण किल्ले विशाळगडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे पर्यटकांना आणि भाविकांना गडावर जाण्यास मनाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल शेडगे यांनी शनिवारी रात्री सुद्धा शिवभक्तांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं होतं. तसेच संभाजीराजे यांना चर्चेचं आवाहन केलं होतं. मात्र संभाजीराजे यांनी चर्चेस नकार दिला होता. पण विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांनी राजेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना संभाजीराजे हे आंदोलन का करत आहेत हे अनाकलनीय असल्याचं त्यांनी म्हटलंय. संभाजीराजेंनी त्याबाबत राजकारण न करता राज्यातील सर्व गडावरील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि विशाळगडावर अतिक्रमण प्रशासनानं काढावे, अन्यथा वक्फ बोर्डाच्या जमिनीवरच हिंदुत्ववादी संघटना मंदिर बांधतील असा इशारा विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदल पाटील यांनी दिला आहे. तर एकूण असं सगळं विशाळगडाचं प्रकरण तापलेलं आहे. आता यावर राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तुमचं या घटनेबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.